See, depends on तुम्ही जर नवीन बिझनेसमध्ये पैसे टाकत असाल लोन घेऊन, तर लोनवर तुमचा इंटरेस्ट समजा काय दहा टक्के बारा टक्के असेल, त्याच्यानंतर तुम्हाला जास्त हां तर जास्त तुम्हाला रिटर्न मिळणार आहे आणि त्याची खात्री असेल तुम्हाला की पुढच्या आपण तीन वर्षामध्ये लोन फेडू शकू.
साडेनऊ टक्के आहे सध्या.
आणि
पाहिजे, कारण बिझनेस करताचं ॲलोकेशन आणि पर्सनल तुमचे जे काय ॲसेट्स असतील त्याचं ॲलोकेशन हे थोडं वेगळं असेल असं वाटतं मला.
हां हो हो नाही आहे ना त्याच्यामध्ये काय म्हणजे मार्केट एक्सपर्ट्स आहे ह्याला तुम्हाला सांगायला. Any chartered accountant can tell you this. नमस्कार, माझं नाव pramod ranade आणि आपण एक अजून एक व्हिडिओ करतोय. माझा एक अजून एक यंग फ्रेंड आला आहे, आनंद केळकर त्यांचं नाव, आणि he is an industrialist, स्वतःची कंपनी आहे त्यांची. He is an electronics engineer आणि he is running his own show आणि he wants to understand many things from corporate angle and also personal angle. तर बघूया आपण त्यांचे काय प्रश्न आहेत ते आणि let's see. Okay, नमस्कार आनंद, काय म्हणतोस?
नमस्कार. हं. छान, मस्त एकदम. तुम्ही कसे आहात?
ओके, मग पण बस मस्त आहे, चाललं आहे आपला व्हिडिओ.
हं.
लोकांना एज्युकेट करतोय की ना कॉमन मॅनला काहीच माहिती नसतं असेट अलोकेशन म्हणजे काय, असेटचे प्रकार काय, ते कसं अलोकेट करायचं, बरं how how it changes as you grow older and older or how it changes when you are younger. मग पहिला जॉब लागल्यानंतर कुठे इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे लोकांना माहितीच नसतं, की नवीन बरोबर पहिला जॉब लागल्यानंतर पहिल्या सॅलरी सगळे खर्च करून टाकतात, which is you know exactly contradictory that what I recommend की ठीक आहे तुम्ही उड उडवा पैसे, पण ॲटलिस्ट वीस टक्के पहिल्या सॅलरीमधनं तुम्ही मार्केटमध्ये टाका, मे बी इंडेक्स फंडमध्ये टाका, तेव्हा तुम्हाला काहीच माहिती नसतं वगैरे. आणि मग व्हेरियस असेट क्लास वगैरे काय ते सगळं माझ्या या माध्यमातून मी लोकांना सांगतो आहे. आणि मग काय जे चव्वेचाळीस वर्षात शिकलो ते सगळं मी लोकांना वाटून टाकायचा माझा प्रयत्न आहे. काही लोक घेतील, काही लोक म्हणतील की नाही ह्याच्यात काय त्याच्यात काय, तर त्यांना काहीच फायदा मिळणार नाही. जे बघतील आणि ॲब्सॉर्ब करतील, डायजेस्ट करतील, त्यांना प्रचंड फायदा होईल, of course in next five ten twenty years असं. तर तुझे काय प्रश्न आहेत ते आपण घेऊया.
खरोखर खूप छान इनिशिएटिव्ह आहे हा, की जेणेकरून जे नवीन जॉब चालू केला आहे किंवा बिझनेस चालू केला आहे त्यांना आपल्या फ्युचरच्या दृष्टीने कसं प्लॅनिंग करायचं हे योग्य वेळेत जर समजलं तर डेफिनेटली त्याचा फायदा होतो.
हो, ॲब्सोल्युटली. हो हो करेक्ट, कारण inflation is running at breakneck speed.
की
मग आपल्याला जे इन्फ्लेशन आहे मध्यमवर्गीय किंवा सुपर मध्यमवर्गीय ना, त्यांना inflation more than ten percent आहे.
राईट
गरिबांना maybe inflation five percent six percent असेल. त्यामुळे लोक म्हणतात नाही नाही इन्फ्लेशनने काय आपल्याला इन्क्रीमेंट पण वाढतात आहे ना दरवर्षी दहा टक्के, पण this is not forever.
राईट
Job security is also not forever. त्यामुळे तुम्ही तुमचं प्लॅनिंग योग्य रीतीने आत्ता नाही केलं तर तुम्ही वीस वर्षानंतर कंगाल व्हाल. म्हणजे to be honest with you, जसं आता टी सी एसमध्ये झालं, सडनली लोकांना शॉक बसला, अरे मला काढलं, मी तर सुपर परफॉर्मर होतो. पण तसं होतं because your salary doesn't match with your productivity, तर it is bound to happen like that. तर हे लोकांना पण कळावं म्हणून investment is a must. It is not by choice, but it is a must because of you know situation in India.
बरोबर.
मलाही असं वाटतं की मी गेले आता पंचवीस वर्ष जवळजवळ बिझनेस करतो आहे आणि आम्ही पूर्वी सगळं लोन घेऊन आमचे जे काही नवीन ॲसेट्स आम्ही क्रिएट करायचो ते लोन घेऊन करायचो.
हो करेक्ट.
तर ओव्हर the period आमच्याकडे पण काही सरप्लस फंड्स आले आणि मग काही आम्ही ते एफ डीजमध्ये डायव्हर्ट केले किंवा गेले काही वर्ष आमचा ट्रेंड असा होता की सरप्लस फंड्समधनंच इन्व्हेस्ट करायचे ॲसेट्समध्ये.
हो हो.
तर असाही नवीन ट्रेंड असा दिसतो की हे फंड्स तुम्ही योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करा आणि ॲसेट्स करता लोन काढा आणि लोनवरती लोन जो काय ॲसेट क्रिएट करतो तो ॲसेट तो लोन फेडतो ओव्हर the period.
बरोबर. हो. हो बरोबर. Yeah correct correct.
तर हा Correct कसं करायला पाहिजे?
See depends on तुम्ही जर नवीन बिझनेसमध्ये पैसे टाकत असाल लोन घेऊन, तर लोनवर तुमचा इंटरेस्ट समजा काय दहा टक्के बारा टक्के असेल, त्याच्यानंतर तुम्हाला जास्त हां तर जास्त तुम्हाला रिटर्न मिळणार आहे आणि त्याची खात्री असेल तुम्हाला की पुढच्या आपण तीन वर्षामध्ये लोन फेडू शकू आणि त्याच्यानंतर आपल्याला साडेदहा किंवा अकरा टक्क्यापेक्षा जास्त पंधरा ते सतरा टक्के मिळणार आहे, तर ऑब्वियसली लोन घ्यायला काहीच हरकत नाही.
साडेनऊ टक्के आहे सध्या.
पण त्याची जर गॅरंटी नसेल, कारण आजकाल मार्केट सायकल्समध्ये चालतं, आज अमेरिकेत काय झालं आणि उद्या काय होणार आहे नोबडी नोज. त्याच्यामुळे जर इंटरनल अक्रुअल जर असेल तर that is best to invest in business no that time into the market first, म्हणजे इक्विटी मार्केट फर्स्ट किंवा म्युच्युअल फंडमध्ये, आणि त्याच्यानंतर when you gain sufficient no काय म्हणायचं profit from that, then you can think of investing in the your business from that market profit. जसं आपण मी नेहमी म्हणतो की second house should be always from market profit. First house maybe you can take loan or from your own you know surplus you can have at the age of forty. कारण फोर्टीपर्यंत तुम्हाला माहीतच नसतं तुम्ही श कुठल्या शहरात राहणार आहे, कुठल्या कुठल्या कंपनीत काम करणार आहे आणि तुमचं फ्युचर काय असणार with respect to your family, spouse and पुढे मुलांची एज्युकेशन वगैरे. तर लोक पहिल्यांदा घर घर घेऊन टाकतात तीस वर्षाचे असताना, त्याच्यानंतर मग ते घर भाड्याने देतात कारण ते तिथे राहतच नाहीत, दुसऱ्या सिटीमध्ये जातात आणि मग त्या त्याचं इंटरेस्ट तुम्हाला किती सॉरी रिटर्न तीन टक्के मिळतं while you are paying twelve percent or eight percent to the bank for the loan किंवा हप्ता तुमचा जातो. तर हे इक्वेशन म्हणजे हात हातबट्ट्याचा खेळ आहे. तर तसं नाही कर न करता कंपनीने सुद्धा सरप्लस पैसे म्युच्युअल फंडमध्ये टाकावे if that is the right time for the market to invest, नाही तर मग फिक्स डिपॉझिट करावे. आणि मार्केटमध्ये राईट टाईम येतोच, दर दोन वर्षांनी एक राईट टाईम येतोच, तर त्याच्यामध्ये टाकावे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये पंधरा टक्क्यापर्यंत मिळतच मिळतं. आता कितीतरी कंपन्या अशा आहेत पुण्यातल्या की ज्या इन्व्हेस्टमेंट मार्केटमध्ये करतात किंवा त्याच्यासाठी त्यांनी वेगळं स्पेशल पर्पज व्हेकल इन्व्हेस्ट म्हणजे काढून त्याचं कंपनी बनवली. कल्याण कल्याण इन्व्हेस्टमेंटची कंपनी आहे, मग कल्याणी इन्व्हेस्टमेंट नावाचीच कंपनी आहे, you can see Kirloskar investment company आहे, Bajaj holding you know it is an investment company only, म्हणजे फक्त शेअर्स आहेत त्याच्यामध्ये आणि काही फिक्स डिपॉझिट असतील. त्यानंतर भारत फोर्जची आहे, ओके. अशा पुण्यातल्या सात आठ कंपन्या आहेत की ज्या इन्व्हेस्टमेंट कंपन्या त्यांनी सरप्लस फंडामधून इन्व्हेस्टमेंट कंपन्या मोठ्या केलेल्या आहेत. आणि नो डाऊट त्यांच्याकडे स्वतःच्या कंपन्यांचे पण शेअर्स आहेत आणि इतर कंपन्या पण शेअर. बजाज ऑटोकडे सगळ्या टाईपच्या कंपन्या, टाटा इन्व्हेस्टमेंट ही मोठी कंपनी, अजून काय सांगायचं, टाटा इन्व्हेस्टमेंट नावाची एक कंपनी की ज्या सरप्लस फंड टाटा सन्सचे त्यांनी इन्व्हेस्टमेंट कंपनीत पार्क केले.
आणि ते दरवर्षी प्रॉफिट मिळवतात. असं नाही की बाबा तीन वर्षांनी, चार वर्षांनीच प्रॉफिट मिळतो. त्यांच्याकडे एक्सपर्ट आहे, म्युच्युअल फंड एक्सपर्ट किंवा market expert. Maybe you have to pay him one crore per year, but then he manages no maybe you get hundred crore profit per year for that small company which is having maybe ten people running the show. आणि investment is the only business they are doing. असं सरप्लस प्रॉफिट आलं की दरवर्षी त्याच्याकडे देतात आणि हे is a target की बाबा आम्हाला एवढे पाहिजेत लाँग टर्मसाठी, एवढे शॉर्ट टर्मसाठी पाहिजे आणि मार्केटमध्ये मिळतातच मिळतात. तर असं पण सरप्लस फंडामधून तुम्ही करू शकता आणि you can try for first five years. Obviously will be successful there, I am hundred percent sure. आणि जर तुम्हाला ते पैसे लागणार असतील बिझनेसला तर ते टाकायचे नाही. जे नाही लागणार आहेत पाच वर्षासाठी तेच तुम्ही टाकायचे आणि start maybe with first no one crore kind of thing, but is worth it. Mutual फंडामध्ये, फ्लेक्सी कॅपमध्ये टाका, इंडेक्स फंडमध्ये टाका.
हां, मग याच्यावरती आपल्याला कोण म्हणजे प्रॉपर गाईड करू शकेल की मग त्याचं ॲलोकेशन कसं असलं पाहिजे?
It's like
कारण बिझनेस करताचं ॲलोकेशन आणि पर्सनल तुमचे जे काय ॲसेट्स असतील त्याचं ॲलोकेशन हे थोडं वेगळं असेल असं वाटतं मला.
हां हो हो नाही, आहे ना त्याच्यामध्ये ब- काय म्हणजे मार्केट एक्सपर्ट्स आहे याला तुम्हाला सांगायला.
तर
Any chartered accountant can tell you this who is no doing your audit, he can also tell you that की असं असं आपण safest way is this this is what you have to do and then to do for this many years.
okay.
आणि त्याला you have to open with him की बाबा आम्हाला पाच वर्ष पुढच्या फंड लागणार नाही आहेत कंपनी एक्सपान्शनसाठी किंवा डे टू डे रनिंगसाठी तर तुम्ही ते पैसे गुंतवणारच नाही, राईट? ते तुम्ही ठेवालच तुमच्याकडे. सरप्लस जे असतील, surplus after the emergency you know funding which you again keep with you, super super surplus only you have to keep it here so that you get fifteen percent.
okay.
Fifteen percent हे लक्षात ठेवायचं की पाच वर्षात तुम्हाला फिफ्टीन पर्सेंट पर ॲनम forty five percent ते वाढणार, वेल एफ डीमध्ये तुमचे सेवन पर्सेंटने वाढणार. तर बऱ्याच कंपन्यांचा मार्केटमध्ये विश्वास नाही, कारण त्यांचा बोर्डच अप्रूव्ह करत नाही की market is too volatile, don't put. Like I was working in company also, आता तीन हजार कोटीचे एफड्या पडलेल्या आहेत. म्हणजे मी त्याच्या मॅनेजिंग डायरेक्टरला फोन करायचा विचार होता की तू करतो काय नुसतं तीन हजार कोटीच्या एफड्या तू मार्केटमध्ये ठेवतो? यू एस एला सांग की हे भारत आहे, अमेरिका नाही आहे. अमेरिकेमध्ये maybe it's jittery for the stock market, पण भारतात तसं नाही आहे. तर तुम्ही म्हणजे आणि शेअर होल्डर पण प्रश्न विचारतात की तुम्ही तीन हजार कोटी एफ डीमध्ये करताय काय, बिझनेसमध्ये घाला, नाही तर आम्हाला रिटर्न द्या, मग pay back to us and hefty dividend. मग ते म्हणतात की नाही, आम्ही शंभर टक्के डिव्हिडंड देतो. अरे शंभर टक्के काय देतो? आठ कोटीला शंभर टक्के, आठ कोटी इक्विटी येतो, एट करोड डिव्हिडंड ओनली आणि yearly profit is five hundred crore Honeywell इंडियाचा. That is wrong for the common shareholders ना, म्हणजे स्मॉल शेअर होल्डर्स. त्यामुळे स्मॉल शेअर होल्डर्स पण प्रश्न विचारायला लागले, तुम्ही surplus either you expand in the business, put in the business or return it back, जसं टी सी एस किंवा इन्फोसिस करतंय, बायबॅक करतात शेअर्स किंवा हेफ्टी डिव्हिडंड देतात, तसं लोकांनी करायला पाहिजे. नाहीतर मग नुसतं फिक्स डिपॉझिट म्हणजे I don't know who is recommending them की keep it fix deposit only. बहुतेक त्यांचं लक्ष नाही आहे, पैसा पडलेला आहे आणि नोबडी is bother. असं होतं ना, आपण खूप श्रीमंत झालो की आपल्या पैशाकडे लक्षच नसतं, कुठेतरी पडलेला असतो तो असा, which is no earning maybe peanuts in return.
बरोबर आहे. हं. तर मग आता ओव्हरऑल ॲलोकेशन कसं करायचं याच्यावर काय तुम्ही मार्गदर्शन करू शकाल का? म्हणजे कुठल्या प्रकारच्या फंड्समध्ये?
हो, मी करू शकेन तुम्हाला, पण तुम तुमच्या सी ए तुमच्या सी एबद्दल आपण सी ए बरोबर आपण बसू शकतो आणि then I will give my inputs to him आणि then based on that no we can formulate a plan for next five years की पहिल्या वर्षी एवढे टाकायचे, एवढे सरप्लस आहेत, पहिल्या वर्षी एवढेच टाकायचे, मार्केट पडेल तेव्हा अजून एवढे टाकायचे, असं आपण प्लॅन बनवू शकतो. आणि based on that no you will get no good return. Good म्हणजे बंपर रिटर्न मिळू शकतं. मी बंपर शब्द शब्द कधीच वापरत नाही या चॅनलमध्ये, कारण then there is no Eyebrows are raised की अरे काय सांगतोय हा माणूस, पण मिळू शकतं तुम्हाला पंधरा टक्के माय सोबर एक्सपेक्टेशन, पण ते पाच वर्षानंतर, not every year. You may get fifty percent in three years also, nobody knows that. Market कोणालाच कळलेलं नाही, मला पण कळलेलं नाही आणि कोणालाच कळलेलं नाही. सगळे लोक जे करेक्ट टायमिंग is index दहा टक्के पडला की घालायचे पैसे, दाबून पैसे घालायचे.
करेक्ट टायमिंग कसं साधायचं याच्या बाबतीमध्ये? ओके.
त्याच्यानंतर जास्त अजून पंधरा टक्के पडले तर अजून थोडे घालायचे, त्यानंतर नाही घालायचे, then स्वस्त बसायचं. त्यानंतर तुम्ही दोन वर्षामध्ये जर वेट केला तर obviously market will turn around. जसं आत्ता झालं आहे, गेल्या एक वर्षामध्ये मार्केटने काहीच नाही केलं, पण आता तो कसा सोडा वॉटरच्या बाटलीसारखा मार्केट बंद केलेलं आहे, तो जेव्हा गोटी फुटेल तेव्हा मार्केट धपकन बाहेर येईल आणि maybe you'll get twenty percent in three months, असं पॉसिबिलिटी आहे. कारण आता मार्केट सब ऑप्टिमल परफॉर्म करतं आहे, maybe three percent per ॲनमच दिलं यावर्षी मार्केटने. पंधरा टक्के द्यायला पाहिजे, त्यामुळे बारा टक्के दोन तीन महिन्यामध्ये वरती जायलाच पाहिजे market. Maybe it will take six months but will go.
Okay.
तर तशी पॉसिबिलिटी आहे.
मागे मी एक ऐकलं होतं की अ, जपानचं जे मार्केट आहे ते जवळजवळ थर्टी पर्सेंटपर्यंत खाली पडलं होतं आणि ते परत त्या लेवलला यायला त्याला तीस वर्ष लागले. तर असं इंडियन मार्केटमध्ये होण्याची शक्यता कितपत आहे?
हो, बरोबर आहे. इंडियन मार्केटमध्ये अशी होण्याची शक्यताच नाही आहे, कारण India is hundred and forty five crore people with average age of twenty eight, while Japan population itself is no very less, maybe four five crores आणि average age is around fifty. त्यामुळे तिकडे कन्झम्पशनच नाही आहे, ओके, ॲस्पिरेशन नाही आहे, ते सगळं त्यांचं होऊन गेलेलं आहे. त्याच्यामुळे मार्केटमध्ये सप्लाय डिमांडचं ना खूप चुकीचं आहे, म्हणजे सप्लाय खूप आहे, एक डिमांडच नाही आहे. आणि करन्सी पण त्यांनी मॅनेज जी केलेली आहे, म्हणजे डॉलरला पेग केलेली आहे, त्याच्यामुळे पण जपान प्रचंड महाग झालेलं आहे. त्याच्यामुळे मग आता जसं भारतसुद्धा महाग झालेलं आहे, एटी सेवन रुपीजला एक डॉलर आहे किंवा उद्या शंभर रुपये पण होऊ शकेल, पण डिमांड इतकी स्ट्रॉंग असणार आहे because of average age twenty eight, all are aspirational people. आज जे तुम्हाला वाटतं की ही वॉन्ट आहे ती उद्याची नेसेसिटी असणार आहे. त्यामुळे भारतामध्ये हे पुढचे दहा पंधरा वर्ष तर शक्यच नाही, म्हणजे विकसित भारतपर्यंत तर काय होणारच नाही. मी अनदर आता जे काय फॉर्म्युलेशन केलेलं आहे रिफॉर्म्सचं, that nobody can deny, nobody can reverse rather. जसं चिदंबरमने केलं होतं ना काही वर्षापूर्वी नाईन्टी टूमध्ये, nobody could reverse that ना, ते पुढे चालूच राहिलं. तसं भारतात ते चालूच राहणार आहे. त्यामुळे जपान is म्हणजे India will be Japan after another fifty years maybe. कारण आता जसं चाललं ना, प्रत्येकाला एकच मुलगा, नो नो इश्यू, सो ती जी जेव्हा स्टेज येईल की ॲव्हरेज आपलं परत फिफ्टी येईल, हां हां सहज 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 लागतील.
चाळीस पन्नास वर्ष लागतील अजून भारताला.
आणि तोपर्यंत तर तुम्ही भरपूर पैसे कमवून घ्या, आपल्या पिढीला भरपूर चान्स आहे. You have seen the no best of the best of all the no ages. त्यामुळे आपली पिढी तशी गोल्डन पिढी आहे, म्हणजे आपली म्हणजे माझी, maybe you are much younger to me.
okay.
<laughs>
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की पैसे अक्युमुलेट करत राहायचे, तुमचे काय सेव्हिंग्ज असेल ते, आणि अ, जेव्हा केव्हा मार्केटचा जो हायेस्ट पॉईंट असेल त्यापेक्षा टेन पर्सेंट जेव्हा डाऊन असेल त्यावेळेला नक्कीच अपॉर्च्युनिटी आहे की पैसे तिथे टाकायला पाहिजेत.
हो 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 if you see Nifty fifty graph ना, प्रत्येक वेळेला असं मार्केट वर गेलं आणि एक मोठी डीप आलेली आहे दहा ते पंधरा टक्केची, पण ती डीप नंतर परत मार्केट त्याच वेगाने वरती गेलेलं आहे. This is the first time or maybe third time when market is no meandering at the same level for last one year. हे अकरा बाराला पण झालं होतं आणि त्याच्या आधी दोन हजार सॉरी नाईन्टी सेवन नाईन्टी एटला पण झालं होतं की मार्केटने काहीच नाही केलं.
राईट.
मग लोक म्हणतात अरे काय मार्केट आहे, त्यापेक्षा एफ डीला मला सहा टक्के मिळाले, इकडे तीनच टक्के मिळाले. मग people start comparing exactly the way they should not compare असं.
मग त्यावेळेला नेमके पैसे कशा कशात कसे टाकायचे? म्हणजे लार्ज कॅप्स, मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये कसं डिव्हिजन असलं पाहिजे?
टिपिकली इक्विटीमध्ये तुमचा इन्व्हेस्टमेंट म्हणजे आता आपण पर्सनल ह्याच्यावर येऊया. ओके, कॉर्पोरेटबद्दल आपण बोललो, कॉर्पोरेटबद्दल वेगळी इक्वेशन असू शकते, लार्ज कॅप, स्मॉल कॅप वगैरे. तर स्मॉल कॅपला तुम्ही दहा वर्षाचा थांबायची इच्छा, म्हणजे तुमची जर तयारी असेल दहा वर्ष, तर obviously you can put everything into mid cap, not small cap, not in large cap. कारण आजचे मिड कॅप उद्याचे लार्ज कॅप होणार आहेत आणि आजचे लार्ज कॅप सॅच्युरेशन झालं आहे. जसं life is having a saturation curve ना. आता प्रत्येक अमेरिकेचं सॅच्युरेशन लेवल आहे. आता America will be coming down, Japan is already saturated is coming down, already come down. तसं भारताचे सॅच्युरेशन लेवल मे बी अजून तीस चाळीस वर्षामध्ये होईल, पण लार्ज कॅपची ऑलरेडी भारतात सॅच्युरेशन झालेले आहे. आता काय रिलायन्स वगैरे कुठे काय ना जास्त वाढले नाही, चौदाशे तर मे बी सोळाशे. आता त्यांनी स्प्लिट केलं आहे रिटेल, नंतर टेलिकॉम आणि ऑइल, असे तीन जसे त्यांनी केले, काय म्हणजे स्प्लिट केले, तर सगळे शेअर्स वाढतील. पण that apart, Reliance is now at the saturation level. तर आपण ही इकडे A to Z of investment आपण बघूया आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आपण डेटमध्ये किती गुंतवले पाहिजेत ओव्हरऑल, की डेट म्हणजे काय, बेसिकली फिक्स इन्कम. त्याच्यामध्ये P P F is a top priority. Okay, नंतर bank F D second priority. त्यानंतर अजून डेटमध्ये काय असतं, post M I P, N S C, किसान विकास वगैरे, याच्यामध्ये I don't recommend, कारण ते बेसिकली पोस्टात जायलाच प्रॉब्लेम असतो. आपलं ऑनलाईन जे जे आहे त्या सगळ्यामध्ये तुम्ही डेटमध्ये गुंतवा.
ओके.
त्याच्यामध्ये P P F is online, F Ds are online. Okay, त्याच्यामध्ये तुम्हाला आणि नंतर दुसरं इन्शुरन्स आहे. इन्शुरन्स लोक काय म्हणतात की मी मार्केट रिलेटेड स्कीममध्ये गुंतवतो, त्याच्यामध्ये कधीच गुंतवू नका, कारण तुम्हाला मार्केट रिलेटेड फायदे कधीच मिळत नाही. त्याच्यामध्ये फक्त एजंटला तीस टक्के कमिशन मिळतं पहिल्या दोन पहिल्या तीन वर्षी. त्यामुळे तो तुम्हाला तुमच्या माथे मारतो की अरे मार्केट रिलेटेड आहे, पंधरा टक्का मिळेल, कुछ नाही मिळतं होतं, तीन चार टक्केच मिळतं. त्यामुळे प्लेन इन्शुरन्स काढा तुम्ही, otherwise you know you don't do much of the insurance also there. Okay, त्याच्यानंतर तर हे झालं. आता इथे मी सॅम्पल टाकलं आहे. आता या माणसाचे पस्तीस लाख एफ डीमध्ये आहेत. ओके, आणि ते पुढच्या वर्षी सेहेचाळीस लाख झाले. मे बी त्याची कॅश फ्लो वाढल्यामुळे त्यांनी एक्स्ट्रा एफ डीज केल्या वगैरे वगैरे, असं करून त्याचे पस्तीस टक्के टोटल शंभर टक्के खाली असेल, त्यापैकी पस्तीस टक्के त्याचे फिक्स्ड इन्कममध्ये पाहिजेत as per my recommendation. Okay, based on his age of thirty five. This is ना लेस अग्रेसिव्ह किंवा काय म्हणायचं मिडियाकर पर्सन, ज्याला काय ॲस्पिरेशन नाही आहे, खूप लेस रिस्क ॲपिटाईट त्याच्यासाठी आहे. ओके, हा जर हाय रिस्क ॲपिटाईट असेल तर याच्या एफ डीमध्ये फक्त पाच सात टक्के पाहिजेत at the age of thirty five, आणि at the age of fifty five maybe it will increase to you know maybe fifty percent or sixty percent depending on again risk appetite. हे सगळे पर्सेंटेज आहेत ना, thirty five, forty five, fifty five percent of the fix income, this all based on the risk appetite.
ते एजसारखे.
Okay, ते मी सॅम्पल म्हणून घेतलेलं आहे. ओके, त्यानंतर कोणाचा पुढचा फ्लॅट नंबर दोन आहे, एक घर राहतोय तो आणि दुसरा फ्लॅट घेतलेला आहे त्याचा. त्याचं ॲप्रिसिएशन पहिल्या वर्षी एक कोटीला फ्लॅट घेतला, दुसऱ्या वर्षी let's say एकशे दोन लाख झाले, म्हणजे दोन तीन टक्के ॲप्रिसिएशन पर इयर सध्या चालू आहे मार्केटमध्ये.
तुमचं जे राहतं घर आहे ते ॲसेटमध्ये कधीच दाखवायचं नाही.
कधीच दाखवायचं नाही, कधीच दाखवायचं नाही बरं, because you are never going to sell that, right, unless no you are selling and going to your home town किंवा विलेजमध्ये जाणार आहे तर ठीक आहे, then you can आणि कुठलं तरी एक घर तुम्ही ॲसेटमध्ये नाही धरायचं. तुमचं खेड्यातलं धरा, शहरातलं धरा किंवा टियर टू सिटीचं धरा. ओके, मग हे जर रिअल इस्टेट झालं की ते एकवीस टक्के रिअल इस्टेटच पडले टोटल हंड्रेड पर्सेंटच्या, so which is very high. एकवीस टक्के रिअल इस्टेटमध्ये is not recommended ना. रिअल इस्टेट राहत्या घरानंतर एक पाच दहा टक्के ठीक आहे, किंवा मी तर म्हणतो झिरो पाहिजे, कारण इक्विटी ह्याच्यामध्ये काय ग्रोथ आहे एट पर्सेंट पर आहे ना मॅक्सिमम गेल्या तीस वर्षामध्ये बघितलं. ओके, आणि इक्विटीमध्ये ग्रोथ आहे fifteen percent. Okay, history never repeats but history always repeats in some form or other. Okay, आता प्युअर पुढचं आहे तर काय इक्विटी. ओके, इक्विटी रिलेटेड आता ह्याचे टाकले, त्याच्यात तुमच्या सगळ्यांचे अकाउंट पाहिजेत घरी इन्कम टॅक्स बेनिफिटसाठी, your own, your spouse, your children, सगळ्यांचे अकाउंट काढा. मे बी इन्कम टॅक्स पर्पजसाठी अठरा वर्षाचा जर खाली मुलगा असेल किंवा मुलगी तर तुम्हालाच त्याचा टॅक्स बसेल, पण अठरा वर्षानंतर he will be able to have tax benefit up to twelve lakhs ना इन्कम जे काय असेल ते शॉर्ट टर्म लॉंग टर्म मिळून. तर सगळ्यांच्यामध्ये तुम्ही पैसे टाकायला पाहिजेत. आणि म्युच्युअल फंडातही तुम्ही जर खूप लेस रिस्क असेट म्हणजे लेस रिस्क असाल तर तुम्ही म्युच्युअल फंडात सगळे टाका पैसे. ओके, इक्विटीमध्ये टाकू नका, पण ओव्हर पिरियड ऑफ टाईम काही इंडेक्स फंडमध्ये टाका, निफ्टी बीज किंवा ज्युनियर बीज वगैरे. तर <clears throat> या माणसाचे लेट्से पैसे दोन कोटी इक्विटीमध्ये आहे, त्याचे टू पॉईंट फाईव्ह झाले किंवा मी वन नाईंटी झाले, तर याचा सिक्स्टी फाय पर्सेंट पाहिजे at the age of thirty five. पण ह्याचे बावन्न टक्केच आहे, कारण हे लो लो रिस्क पर्सन आहे, त्यामुळे याचे बावन्न टक्केच इक्विटीमध्ये आहे. तर दरवर्षी तुम्ही एक रिव्ह्यू केला पाहिजे आणि आपल्या इक्विटीमध्ये किती आहेत, रिअल इस्टेटमध्ये किती आहेत, नंतर फिक्स इन्कममध्ये किती आहेत आणि ऑब्वियसली गोल्डमध्ये किती आहेत वगैरे वगैरे. Okay, next asset class is
सध्या गोल्ड आणि सिल्वरमध्ये खूप व्होलॅटिलिटी आली आहे.
खूप व्होलॅटिलिटीमध्ये पडलं ना, whatever is at the peak you must sell it. आता मला आज एका माझ्या मित्राने विचारलं होतं, मैत्रिणीने, की काय करू, गोल्ड विकू का स्मॉल कॅप विकू का शेअर्स विकू? त्याला म्हटलं जे स्टँडर्ड कॉमन सेन्स काय बोलतो की जे पीकला आहे, आज पीक जर इक्विटीला पीक मला असतं तर मी सांगितलं असतं इक्विटी विक, आता गोल्ड पीकला आहे ना तर गोल्ड विकायला पाहिजे तुला. आता finally decision call is yours. Hopefully she has no sold gold at the peak. आता गोल्ड गेले चार वर चार दिवस खाली येते, माहीत नाही किती दिवस खाली येणार आहे. Maybe it will come to fifty percent in next one year. जसं जसं ट्रम्पचे काय म्हणायचं <laughs> खयालात चेंज होतील तसं तसं गोल्ड खाली येणार, कारण risk is going down over period of time.
बरोबर
आणि जसं आपलं काय डील पक्कं होईल तसं, किंवा वॉल वॉर थांबेल युक्रेनची किंवा कमी कमी होईल तसं गोल्ड ऑटोमॅटिकली पटापट खाली येईल. ज्या रेटने ते गेलं ना वरती त्याच रेटने खाली येईल. हे मी इक्विटीत बघितलं आहे, गोल्डमध्ये मी बघितलं नाही, फक्त वरती जाणारच बघितलं, खाली येणार नाही बघितलं, पण ते आता बघेन मी. आणि इंटरेस्ट रेट पण आपण बघतो की इंटरेस्ट रेट वरती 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 गेला. मी जेव्हा ग्रॅज्युएट झालो तेव्हा पंधरा टक्के एफ डीवर इंटरेस्ट रेट होता, त्यानंतर तेरा टक्के आला. मग मी जेव्हा पासआउट सॉरी पहिल्या दहा वर्ष नोकरी झाल्यानंतर अकरा टक्के आला. त्यानंतर हळूहळू तो गेल्या चार वर्षापूर्वी पाच टक्के होता if you remember, आणि आता परत ना आता परत सात टक्के आहे किंवा सिक्स पॉईंट फाईव्ह आहे.
बरोबर.
त्यामुळे इंटरेस्ट रेट पण तसे खूप खालीवरती होत असतात, तसं गोल्ड पण प्रचंड प्रत्येक ॲसेट क्लास होत असतो खालीवरती.
तर गोल्ड फिजिकल स्वरूपामध्ये गोल्ड घ्यावं का गोल्ड बॉन्ड्स घ्यावे, काय रिकमेंडेड आहे?
गोल्ड बॉन्ड्सच घ्यावे. फिजिकल जे असतं ते आपले स्पाऊस जे असतं ते कंपल्शन हट्टाला काही आपण म्हणजे नाही म्हणू नये, पण beyond that we should always buy from investment angle only in gold bonds.
ओके Okay.
Yeah, त्यामुळे तीन टक्के इंटरेस्ट पण काय स्टेट बँकेचे आहेत, I C I C I, हां, सगळ्या कुठल्याही गोल्ड बँक फ्लेक्स.
तर कुठलेही नॉर्मली गोल्ड बॉन्ड्स state बँकेचे. पण मध्ये काहीतरी त्यांनी ते स्टॉप केलं होतं ना गोल्ड बॉन्ड देणं?
हो, आता स्टॉप केलं होतं <laughs> कारण खूप लोक घ्यायला लागले.
मग आता चालू आहेत, नाही आहेत ते?
नाही, ते मला माहीत नाही, विचार बघायला पाहिजे काय झालं ते.
ओके.
या या. पण आता घेण्यात काही पॉईंट नाही. आता असं खूप हाय क्लास आहे. Buy the gold plan, keep a watch.
आता आहे.
आणि जसं तुम्ही नेहमी दरवर्षी एकदा बघाल ना, ऑटोमॅटिकली तुमची नजर त्याच्यावर जाईल, आता गोल्ड किती आहे, मग आता घेण्यासारखं आहे का? तर तुम्ही हे ही जर शीट बनवली नाही तुमच्या नेटवर्थची, तर तुम्हाला
पण एक एखादा इंडेक्स किंवा एखादा गोष्टीची प्राईस ही हायला आहे हे तरी कसं ठरवायचं?
काय, based on history you can no see की दिस is.
म्हणजे एका वर्षामध्ये त्याचं पर्सेंटेज किती वाढलंय त्यावरून ठरवायचं, कसं ठरवायचं?
हो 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 एका ॲब्सोल्युटली, एका वर्षामध्ये जर तीस चाळीस टक्के वाढलं असेल तर ते percentage very high.
Okay.
Okay, या. आणि हे तर शंभर टक्के वाढलं एका वर्षात, म्हणजे डेफिनेटली it is हाय. म्हणजे no brainer that you should sell gold, no, you should have sold sold gold even now. आता एकदा परत कुठलाही, जसं इलियट वेवला म्हणतात ना की एकदा पडतं मग परत वरती जातं, सेकंडला जे पडतं ते जोरदार पडतं, तसे इलियट वेव गोल्डला पण ॲप्लिकेबल असेल तर अजून परत वाढेल थोडे दिवस. Maybe within next one month it may may again grow, may not touch the earlier peak, but then again it will fall like you know anything. मग तेव्हा सगळे हर्ड मेंटॅलिटीने गोल्ड विकायला जातील आणि मग तेव्हा तुम्हाला सोनार पण म्हणेल आज किती आहे बाबा, एक लाख गोल्ड आहे, नाही नव्वद हजाराला घेतो, पाहिजे असेल तर आत्ता विका, उद्या ऐंशी हजार होणार आहे, अशी कंडिशन येईल. जशी आत्ता उलटी कंडिशन झाली गेले काही महिने की आता चांदी मिळतच नाही सध्या ना, सराफांना चांदी मिळतच नाही आहे सध्या, म्हणजे मिळत नव्हती, आता माहीत नाही काय, कारण लोक आता <laughs> बरेचसे लोक आता माझे काही रिलेटिव्ह त्यांच्याकडे वीस वीस किलो चांदीचे ताटं पडलेले आहेत जुने, त्यांना सांगितलं मी, तुम्ही करताय काय, पुढच्या पिढीला काय चांदीचे ताटं लागणार नाही, तुम्ही विका आत्ता, हे तुम्हाला कधीच मिळणार नाही हा भाव.
ओके. त्याने ते विकले.
आणि तुम्ही you can again,
गेल्या आठवड्याभरात जवळजवळ तीस एक हजार रुपयांनी सिल्वर पण खाली आलेलं आहे.
हो हो करेक्ट. आणि नंतर तुम्ही you can regain your all the no काय म्हणायचं संपत्ती ऑफ रिअल चांदीचे ताटं वगैरे at half the rate in next two years.
right.
तर बाय that again no, म्हणजे कुठलेही ॲसेट क्लास परमनंटली तुम्ही इमोशनली धरून नाही ठेवायला पाहिजे. Should not be emotional in any asset class.
okay.
तर नंतर मध्ये कॅशचा गेला, cash is also an asset class because cash is a king का म्हणतात, कारण तुमच्याकडे योग्य वेळेला कॅश जर नसली तर you cannot invest, you cannot derive the profit from it, you cannot buy that ना.
okay.
कर्ज घेऊन कुठलीच गोष्टी करायची नाही. आता हर झुंझुनवाला वगैरे कर्ज घेऊन पण मार्केटमध्ये करत होता, he knew exactly when to buy, आणि बँक पण त्याला कर्ज देत होती धडाधड. Okay, so that is different thing.
योग्य संधी करता जे पैसे ठेवायचे असतात शॉर्ट टर्म करता, ते नॉर्मली कुठे इन्व्हेस्ट करावेत?
ते फ्लेक्झी एफ डीमध्ये बँकेच्या, हां फ्लेक्झी एफ डीमध्ये
ओके. पण तेही तीन टक्के चार टक्के एवढाच कमी रेट ऑफ इंटरेस्ट मिळतो त्याला.
नाही नाही फ्लेक्झी एफ डीमध्ये एवढे नाही कमी मिळत, मिळतात ना. किंवा मग you can make an F D and then draw O D against that F D.
Okay.
That is another better way of doing thing, but you should negotiate the rate with bank. काही लोक एक टक्का I C I C I bank वगैरे एक दोन टक्के चार्ज करते, वेड्यासारखे चार्ज करते. Some other banks charge only point five percent. So that you must, negotiation is forever in the life, whether are buying anything or selling anything.
बरेचसे लोक निगोसिएशन हा शब्दच म्हणत नाही. अजून किती कमी करायचे? मी तर माझ्या बायकोला म्हणतो, पन्नास टक्के डिस्काउंट माग, तुला चाळीस तरी मिळेल, तीस तर मिळेल, अगदीच नाही तर दहा तर मिळेल. काहीच नाही मागितलं तर काहीच नाही देणार डिस्काउंट ना तुला कुठल्याही गोष्टीमध्ये.
बोलल्याखेरीज काहीच आपल्याला मिळणार नाही.
हां, काहीच काहीच मिळणार नाही तुम्हाला. आणि then you should be aware about what you are buying ना, मार्केटमध्ये काय चाललं आहे. Based on that you can say की आता बरेचसे लोक म्हणतात, मी ॲमेझॉनवर ही प्राईस बघितली, तुम्ही काय <clears throat> मला एवढी प्राईस सांगता? मग तो सांगतो की नाही नाही, आम्हाला इन्व्हेंटरी असतं, ह्या असतं, ते असतं, पण तरी एवढा डिफरन्स असू नाही शकत ना. सो रिड्यूस it. मग तो रिड्यूस करतो, कारण त्याला माहिती आहे की आता
मोस्ट ऑफ the time ते मॅच तरी करतात का त्यापेक्षा थोडेसे प्राईस कमी तरी करतात.
हां, करेक्ट करेक्ट हे लोक बोलतच नाहीत ना, त्यामुळे मग लोक फसतात. फसतात म्हणजे they don't feel की ते फसलेत. त्यांना वाटतं की नाही नाही, मी मस्त डील केलं वगैरे, पण इनडायरेक्टली they been cheated.
आता याच्यामध्ये Luxury cars ज्या असतात तो आपण ॲसेट समजायचा का लायबिलिटी समजायची?
हां, लायबिलिटी समजायची, नाही तर मग हौस मौजेला काही मोलच नाही ना. <clears throat> त्यामुळे you can have one luxury car as an asset and but knowing fully well that it is an no liability, it is not an asset.
Okay
कारण कुठल्याही याला income generating assets you must know की आता ठीक आहे, उद्या तुम्ही I don't know Rolls Royce इथे घेतली तर maybe it will go like scooter दोन हजार दोन हजार नाही, नाईन्टीन एटीमध्ये मी स्कूटर जी घेतली तर बजाज ऑटोची नवीन गाडीची किंमत दहा हजार होती आणि मला बारा हजारला ती घ्यायला लागली, कारण अवेलेबलच नव्हती नवीन गाडी. त्यामुळे दुसऱ्याकडनं मी बारा हजारला घेतली जुनी गाडी, एक वर्ष जुनी. <laughs> तर तसं कुठले रोल्स रॉयस वगैरे असेल तर मला माहीत नाही, I have no knowledge about it.
ओके.
पण typically it is an liability. Second house is a liability, second car is a liability unless both of you are driving and using that car. Use नसला तर ते लायबिलिटीज आहे. म्हणजे एकच माणूस दोन्ही गाड्या चालवत असेल तर ठीक आहे, म्हणजे you can say की हौसेला मोल नाही किंवा ती मार्केटच्या प्रॉफिटमधून मिळवली असेल तर that is fine. म्हणजे अजून अजून काय ना, स्वतःच्या कष्टाच्या पैशामधनं अशी लायबिलिटी कधीच नाही खरेदी करायची. You should always buy income generating asset.